हॅलो, गुड मॉर्निंग. कसं आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्याकडे प्रियांका ताईंचा, आपल्या सबस्क्रायबर आहे, त्यांचा एक प्रश्न आले, त्या प्रश्नाबद्दल आज आपण बोलूया. आधी मी प्रश्न तुम्हाला वाचून दाखवते. मी तुमचे व्हिडिओ नेहमी बघते, मला खूप आवडतात. मला एक विचारायचे आहे मॅडम, मी यूट्यूबवर बघून केक बनवायला शिकले, पण मला ऑर्डर येत नाहीत. मी खेड्यात राहते, मी गृहिणी आहे, मार्गदर्शन करा. हे बघा, प्रियांका ताईंचं म्हणणं आहे त्या केक बनवतात आणि पण त्यांना म्हणाव्या तशा ऑर्डर्स येत नाहीत, ते मी काय करू? आता ह्याच्याबद्दल पहिली गोष्ट, आपण जे काही बनवतो, हे केक असं नव्हे, कुठल्याही व्यापाराला कुठल्याही मार्केटिंगला हवे असलेली सूत्र आहे ती. पहिली गोष्ट, तुम्ही काय बनवता हे बाकीच्यांना आधी कळत नाही. मग काय करायला पाहिजे? तुम्ही सांगायला पाहिजे, हां, त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करायला पाहिजे. ती ट्रेडिशनल अस वेमध्ये असेल किंवा नवीन डिजिटल माध्यमातून असेल, म्हणजे बाकीच्यांना कळायला पाहिजे तुम्ही काय बनवता म्हणून. त्यामुळे आधी आपण काय करायला पाहिजे, तुमचे मैत्रिणींना म्हणा, तुम्हाला भेटणाऱ्यांना सांगा मी केक बनवते असं तसं. हवं ते कधी त्यांना टेस्टला पण द्या, हरकत नाही. कुठे वाढदिवस असला तर तुम्ही गिफ्ट म्हणून केक घेऊन जावा, म्हणजे सगळे टेस्ट करतील आणि त्यांना ती टेस्ट आवडली की हो कोण बनवला, काय तुम्ही ऑर्डर घेता का, असं आपोआप लोक तुम्हाला विचारतात. हे मी माझ्या अनुभवानं सांगते. माझी सून ती चकली आणि भाकरवडी छान बनवतीये. तिनं मैत्रिणींना दोन तीन वेळेला दिली. तसं मैत्रिणी, अगो आम्हाला पण पाहिजे बघ, मला एक किलो भाकरवडी पाहिजे, पण तू पैसे घ्यायला पाहिजेस, तसंच नकोय, हां मला एक किलो पाहिजे, कोणी दोन किलो मागितले, असं आपोआप माउथ पब्लिसिटीना तिचं चकली आणि भाकरवडी बनवायचं बिझनेस आपोआप घरी बसले बसले जमलेला आहे. म्हणजे पहिलं mouth publicity is the best publicity. म्हणजे जास्त आपले गिराईक आजूबाजूचे असतात. हल्ली ऑनलाईनमुळे बाहेरचे पण येतात, ती गोष्ट वेगळी, हां, पण पहिलं बाकीच्यांना कळायला पाहिजे म्हणून एक ते तुम्ही सांगा. कुठे वाढदिवसाला गेलात किंवा जे कोणी वाढदिवस अरेंज करतात त्यांना सांगा मी केक बनवतीये माझा म्हणून, त्यांच्याबरोबर टायअप करा. दुकानदार असले तर.
स्वीटची दुकानं असतील काही, सगळेच काही केक बनवतात तसं नाही. इवन बेकरीवाले सगळे केक बनवत नाहीत, त्यांचं टायअप असते कोणाबरोबर तरी. त्यामुळे तुम्ही त्यांना भेटा, टायअप करा आणि पैसेचा आधी ठरवा. एक किलो केक माझा विकला गेला की तुला मी पन्नास रुपये देते, असं काही, what ever it is. तुम्ही आधीच व्यवस्थितपणे पैसेचं मात्र ठरवून घ्या. त्यामुळे काय होते, हां, तुमचे व्यवहार करताना तुमचं रिलेशनशिप कायम चांगलं राहते. त्यामुळे हे झालं पहिलं गोष्ट. तुम्ही आजूबाजूला सांगणे, कुठे जाताना खाऊन यायच्याऐवजी तुम्ही केक घेऊन जावा, वाढदिवसाला गिफ्ट म्हणून नेताना केक घेऊन जावा. आणि पेपरमध्ये घालायला तुम्ही पॅम्पलेट्स तयार करून द्या. पेपरवाला पेपरमध्ये ते पॅम्पलेट्स घालेल. आणि पाहिजे ते बॅनर्स तयार करा. जिथे जास्त लोक जातात, मंडईचे ठिकाणी म्हणा, अमुक तिथे बॅनर लावा, असा असा ताजा केक ऑर्डरप्रमाणे करून मिळेल म्हणून. तुम्हाला शक्य असलं तरी घरी पोचवण्याची पण सुविधा निर्माण करा. त्याला तुम्ही चार्जेस लावा, हवा ते इन्क्लुडिंग लावा किंवा एक्सक्लुडिंग लावा, कसंही, हां, पण घरी आणून दे. कित्येक वेळा काय होते, पाऊस असतो, घरातनं जाऊन आणणारा कोणी नसते, त्यामुळे घरपोच मिळत असलं की आपण जास्त प्रिफर करतो. त्यामुळे घरपोच करत असला तर तय करा, पण हे सगळं करताना क्वालिटी चांगली ठेवायची. हे झालं सगळं ट्रेडिशनल मेथड्स. ट्रेडिशनली आपण हे करत होतो. ह्याच्याशिवाय अनेक आयडिया आहे बघा. तुम्ही क्लासेस पण पाहिजे ते घ्या, केक बनवायचे क्लासेस. केक बनवायचे क्लासेस तुम्ही घ्यायला लागला की आपोआप पब्लिसिटी होते, अमुक अमुक केक बनवतात म्हणून. त्यामुळे क्लासेस हवे तरी तुम्ही चालू करू शकता. आता हे ट्रेडिशनल पद्धतीशिवाय आता आपण जगतो इंटरनेटचे जमान्यात. त्यामुळे तुम्ही फेसबुकवर म्हणा, तुमचे व्हॉट्सअप ग्रुपवर म्हणा, केक बनवून त्याचा छानपैकी फोटो काढा. फोटो आणि केक, केकची किंमत काय हे सगळं तुम्ही घाला. फेसबुकवर घाला, इंस्टाग्रामवर घाला, तुमचे व्हॉट्सअपवर घाला, तसं डिजिटल मार्केटिंग पण तुम्ही करू शकता. आणि हे सगळं करताना काय करायचं, आपली क्वालिटीला कुठेही तडा द्यायचा नाही. आपली क्वालिटी अतिशय चांगली ठेवायची. आणि हे सगळं तुम्ही करताना एक व्यवस्थित तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे, म्हणजे क्वालिटी. क्वालिटीमध्ये कुठलंही तुम्ही तडजोड करू नका. पाहिजे ते पैसे दोन जास्त लावा, हरकत नाहीये, पण क्वालिटी व्यवस्थित ठेवायची. आणि very important thing is consistency. म्हणजे गिराईक तुमच्याकडे आला, आम्हाला आज संध्याकाळी केक करून मिळेल का? अहो आज नाही, आज मी बिझी आहे, असं नाही आहे. कन्सिस्टन्सी पाहिजे. तुम्ही करून देता म्हटल्यावर कायम तुम्ही तत्पर असायला पाहिजे. तुमचं एकात पर्सनल काम बाजूला ठेवायचं आणि गिराईकाला ताबडतोब करून द्यायचं. आणि तुमचं काय बेकरीमध्ये म्हणा किंवा बाकी दुकानातनं टायअप झाला की बेकरीवाल्यांचे तर रोजचेच ऑर्डर्स असतात, त्यामुळे तुम्ही ते बिझी असू शकता. हे सगळं असताना तुमची डायरी पण मेंटेन करून ठेवायची व्यवस्थित. कोणाची ऑर्डर कधी आहे का, म्हणजे दिलेले दिवशी तर ऑर्डर आपण पोचवायला पाहिजे. तिथे आपण काही हायगाई करून चालत नाही. का म्हणजे reliability is very very important. Reliability असली की माणूस व्यवस्थितपणे कसं तुमच्यावर विश्वास ठेवतो आणि व्यवस्थितपणे तो तुम्हाला सपोर्ट करतो. आणि तुम्ही आपले कितीतरी इंडस्ट्रियलिस्ट म्हणा, सायंटिस्ट म्हणा, ह्यांचा बघा ना, थॉमस अल्वा एडिसन, त्याचे किती प्रयोग फेल गेले तरी त्यांना जिद्द सोडली नाही, चिकाटी सोडली नाही. म्हणजे मी आज चालू केलं, उद्याला माझं एकदम ग्रो होईल, एकदम हजार ऑर्डर्स येतील असा बिलकुल विचार करू नका. कुठलाही ग्रोथ हळूहळू असते. एकदा ग्रो झाला की मग ग्रोथ फास्ट असतो. त्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवा, आणि लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. कितीतरी वेळेला होममेकर्सांना वाटते, हो मी असं केलं की लोक नावं ठेवतील, ही केक करून विकतीये म्हणून, माझ्या मिस्टरांना काय म्हणतील, मला काय म्हणतील. हे बघा, तुम्ही मनापासून तुम्ही काही चोरी करत नाही, कोणाला फसवत नाहीत. तुमच्याकडे एक कला आहे, ते कलेचे रूपानं तुम्ही लोकांना मदत करता. त्यामुळे लोक काय म्हणतात ह्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. कंप्लीट तुमचं कॉन्सन्ट्रेशन तुमचे कामाकडे ठेवा. आणि हल्ली सगळीकडे खेडेपाडेत असू देत, कुठेही असू देत, वाढदिवस, केक हे सगळं मस्त झालेलं आहे. आणि पाहिजे ते तुम्ही केक बरोबर, आता लहान मुलांचे सहसा वाढदिवस मोठे न करतात, त्याच्याबरोबर एक दोन चॉकलेट फ्री. तुम्ही घरात चॉकलेट बनवत असला तर त करा, त्याच्याबरोबर म्हणजे तुमचे चॉकलेटचं पण ॲडव्हर्टाइजमेंट होते आणि मुलांना पण ह्याच्याबरोबर मला हे मिळते म्हणून खुश होतात. त्यामुळे चॉकलेट्स बनवत असला तर प्रत्येक केकबरोबर दोन चॉकलेट फ्री असं काही नवीन हे करा. तुमचं नवीन हा बिझनेस खूप छान वाढेल बघा. हां, आणि wish you all the best. आणि तुमचे प्रगतीबद्दल मला प्लीज कळवत राहावा, मला बरं वाटेल. अच्छा, have a good day.